नमस्कार मित्रांनो, मी सुखदेव पारवे, आपलं सहर्ष स्वागत आहे ऑफिशियल सुखदेव पारवे या यूट्यूब चॅनलवर. तर मी आलो होतो घरी, आई आमची स्वयंपाक करते, तर तिला मी असं एक विनंती करतो की एक छोटंसं गाणं होऊन जाऊ दे. आपल्याला जे जीवाभावाचे लोक आहेत, जे आपले व्हिडिओ पाहतात, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. आणि मित्रांनो, मला कसं आहे, कामातून फुरसत मिळत नाही, मला टाईम मिळत नाही, तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मग ऐका गाणं. हां, आई म्हण गाणं. बाई इकडे इकडेच धिंगाणा करू नको. हां, म्हण गाणं म्हण ना. हां, पाहिजे.
अगही पाण्याची दोरी हलवा पोरी सोरी, अही पाण्याची दोरी हलवा ग पोरी सोरी.
वा,
हे कशासाठी म्हणायले? आपलं बाळ झोपी लवकर जावा म्हणून हे गाणं म्हणण्यात यायले.
बरं बरं, हां,
पाळण्यात झोपायला मयाना बाळाईकाचा हरी, पाळण्यात झोपायला माया बाळकाचा हरी.
वा
अग हे अंग टोपरा पायी घुंगराचा चाळ,
वा
आहे अंग टोपरा पायी घुंगराचा चाळ. असं हे पाळण्यात खेळा मह्याना माईनाचा बाळा, माह्या ग माईनाचा बाळा.
वा
अहो हे अंग टोपरा पायी घुंगराचा चाळा,
वा रे वा,
माझ्याही अंगणात खेळा माझ्या यारा घोईबाचा बाळा, माझ्या यारा घोईबाचा बाळा. अंग अग हे अंग टोपरा डोई घाल तिथे टोपी, आशीन अंगणात खेळे मह्या त्या किसाईनाची गोपी.
वा.
माझ्या गौरी तिचं नाव आहे, मात्र गोपी म्हणलंय म्या.
ठीक आहे.
आशीन अंगणात खेळा मह्याला किसाईनाची गोपी.
हा, पुढं पुढं एक दोन होते आता.
आस मैना आसी लाडा ती मैना लाडा जोग काम सांगा, ही लाडा ती मैना लाडा जोग काम सांगा. ताना ग माया मैनाला देवाना पूजाया पाणी माघा, देवाबाई पूजाया पाणी माघा. आशा लाडा
काय आला?
कानू काय झालं?
चालेकीचा तिचा
दाख.
हाय हाय, चालू आहे.
फडका लंगारा. ज्ञानांत्या मायनाच्या पायाला जिभ्याला ग घुंगर, पाय तरी जिभ्याला ग घुंगर.
बोल ना.
अरे तुझ्या तल्या मुला लाडू कसी याचा येत, अरे तुझ्या तल्या मुला लाडू कसी याचा येत. ज्ञानांत्या गा परिणाला वजन पुस्तकाच होत, वजन पुस्तकाच होत. शाळेत ग पाठवाला आणि तो हिंगोली जिल्ह्याला, शाळेत ग पाठवाला तो हिंगोली जिल्ह्याला.
दाखेप गावाकडं येतो आणि वज त्याला ब्याईसाच होत, वज त्याला ब्याईशाच होत, वज त्याला दप्तराच होत.
वज त्याला दप्तराच. हे कोणासाठी म्हणलं? हाण्यासाठी. <laughs> गौरवबाईचा उल्लेख आमच्या आईनं आमच्या चिवचा केलाय, आमच्या टकल्या बाईचा. या <laughs> ही टकली बाई आमची चिव गौराबाई येतं तर गोपी म्हणलेली आहे तिला. आणि आमच्या भावाचा मोठा मुलगा तो हिंगोलीला आमच्या शाळेत टाकलेला आहे. तर तो शाळेत कमी आणि गावाकडेच जास्त येतोय. तर आईनं त्याचा पण उद्देश संदर्भाचे स्पष्टीकरण या गाण्यातून आपल्या समोर व्यक्त केलेलं आहे. जर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओके, कर बंद.